हॅलो गाईज, आज मी डॉक्टर उमेश मुंदडा यांच्या वतीने बोलत आहे आणि आज आपण चर्चा करणार आहोत अशा विषयाबद्दल किंवा अशा उपचारांबद्दल ज्याने जगभरातील लाखो पुरुषांच्या आयुष्यात नवा आत्मविश्वास, नवी ऊर्जा आणि नवी जवळीक आणली आहे. नाव आहे pshot, ज्याला वैद्यकीय भाषेत प्रियापस शॉट्स म्हटलं जातं. अनेक पुरुषांना वयानुसार किंवा काही कारणांमुळे लैंगिक क्षमता घट होणे, Erectile dysfunction किंवा Stamina कमी होण्याचा त्रास होतो. आता पी शॉट्स म्हणजे नेमकं काय, तर हा एक नॉन सर्जिकल, नैसर्गिक आणि सुरक्षित उपाय आहे जो पुरुषांच्या रक्तातून घेतलेल्या प्लेटलेट्स रिच प्लाझ्मा म्हणजे पी आर पी चा वापर करतो. आपल्या शरीरातील प्लेटलेट्समध्ये ग्रोथ फॅक्टर्स असतात जे शरीरातील ऊतींची दुरुस्ती आणि पुनरुत्पादन करतात. pshot प्रक्रियेतील रुग्णांच्या स्वतःच्या रक्तातून पी आर पी वेगळं करून ते थेट लिंगाच्या ऊतीमध्ये दिलं जातं. यामुळे त्या भागातील रक्तपुरवठा वाढतो, ऊती अधिक मजबूत होतात आणि नैसर्गिकरित्या इरेक्शनची ताकद आणि कालावधी सुधारते.